नमस्कार, माझं नाव Atul Thakur. आपण भगवद्गीता आणि आपलं आयुष्य या सिरीजमध्ये पहिला अध्यायामधले श्लोक बघत आहोत आणि माझा उद्देशच हा आहे की भगवद्गीतेला आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात कसं काय आणता येईल किंवा याला आपल्या आयुष्यातल्या घटनांशी कसं जोडता येईल या प्रयत्नाने मी हा तुमच्यासमोर व्हिडिओ आणतोय. लॉकडाऊनच्या काळामध्ये मी झूमवर ही एक सिरीज बऱ्याच काळापुरती मी हे केली होती, चालवली होती आणि लोकांचा रिस्पॉन्स छान आला होता. त्याच उद्देशाने आज ठरवलं की आज लोकांसमोर हा विचार का नाही घेऊन यायचा की भगवद्गीता आणि आपलं आयुष्य हे कसं जोडलं जाईल. मित्रांनो, माझा उद्देश हा आहे की भगवद्गीतेला दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता या श्लोकांचा, या असामान्य काव्याचा उपयोग कसा करून घ्याल. आपण कालच्या 40व्या श्लोकपर्यंत पहिल्या अध्यायातले हे पाहिलं की इथे परफॉर्मन्स ब्रेकडाऊन झालेला आहे, अर्जुनाला सुचत नाही आहे काय करावं. जसं आपल्याला पण होतं, तर आपल्याला हे कॉमनली होतं की आपण आपलं पोटेन्शियल विसरून जातो, क्षमता विसरून जातो, आपण आपल्या काय करायचं ते विसरून जातो. आणि आता आपण या स्टेजमध्ये आलेलो असतो की अशा वेळी की तर्कवितर्क द्यायला लागतो आणि ते तर्कसुद्धा आपल्या फेवरमध्ये द्यायला लागतो. पण हे तर्क जे असतात ते पळून जाण्याकरता असतात. मित्रांनो, मुन्नाभाई MBBS हा सिनेमा जर तुम्ही पाहिला असेल तर त्या मुन्नाभाई MBBSमध्ये तो जो मेजर कर्नल, तो डॉक्टर अस्थाना जो असतो तो एक उदाहरण देतो की तो पहिल्या दिवशी म्हणतो की ये हात देख रहे हो, हा हात जर नॉर्मल एखाद्या पेशंटचं ऑपरेशन करत असेल तर तो कापणार नाही, पण हात जर माझ्या मुलीचं ऑपरेशन करायची वेळ आली तर तो कापायला लागेल. का बरं? कारण तिथे काहीतरी अटॅचमेंट आहे. इथे या अध्यायामध्ये आपल्याला सगळ्यात बघायचं काय की आपली ही अटॅचमेंट जी आहे ना तीच आपल्याला कर्तव्यापासून दूर नेत असते. म्हणजे श्लोक 41 ते 46 पर्यंत श्रीकृष्णाला अर्जुन जे लॉजिक देतोय की हे सगळं केल्याने पाप होईल, पाप केल्याने वर्ण कुलधर्माचा नाश होईल, कुलधर्माने नाश झाल्यामुळे स्त्रिया पापी होतील, स्त्रियांपर्यंत पाप पोचेल, त्यानंतर वर्णामध्ये म्हणजे नेक्स्ट जनरेशनमध्ये सुद्धा हे पाप पसरेल, या पापामुळे सगळ्या कुलाचा ऱ्हास होऊन जाईल, हे मला का लक्षात आलं नाही. आणि तो शेवटी असं म्हणतो की असं पाप करून मित्रांना आणि माझ्या स्वकीयांना मारण्यापेक्षा भिक्षा मागून जगलेलं काय वाईट आहे, असं म्हणून तो हताश निराश झालेला अर्जुन तो शस्त्र त्याग करतो आणि रडत एका बाजूला कोपऱ्यात बसतो. हे वर्णन आहे आणि इथे आपला हा अध्याय संपतो पहिला.
तर असं हताश निराश होणं हे कशामुळे आहे? तर तिथे कॉन्फ्लिक्ट निर्माण झालेलं आहे. हे कॉन्फ्लिक्ट हे की जसं मी म्हणालो, तो डॉक्टर असताना म्हणाला की हे जर माझ्या मुलीचं ऑपरेशन करायचं म्हणालो तर मी कदाचित हे करू शकणार नाही, कारण माझ्या मुलीला मी त्या लेवलला जाऊन मी शस्त्रक्रिया तिच्यावर करू शकणार नाही, कारण तिथे अटॅचमेंट आहे. अर्जुनाची पण अटॅचमेंट इथे बाहेर येते, त्याला लक्षात येते की इथे मी अटॅच्ड आहे. वास्तविक पाहता तुम्ही एक विचार करा, तो जरी काका मामा आजी आजोबा म्हणत असेल किंवा पितामह वगैरे सगळे उभे आहेत, भाऊ आहेत हे म्हणत असला तरी ते तिथे ते म्हणून उभे नाही आहेत. इनफॅक्ट ते उभे आहेत शत्रू म्हणून. जेव्हा युद्धामध्ये दोन बाजूला विरुद्ध बाजूला एकमेकासमोर उभे असतात त्यावेळेस ते एकच त्यांची आयडेंटिटी असते, ती म्हणजे शत्रू. पण इथे कॉन्फ्लिक्ट ऑफ थॉट्स असल्यामुळे अर्जुनाला हे नीट लक्षात येत नाही की हे नेमके शत्रू म्हणून उभे आहेत, पण तो त्यांना त्याच्यामध्ये काका मामा आजी आजोबा वगैरे वगैरे पितामह वगैरे वगैरे बघतोय. त्यांच्या रूपामध्ये जरी असले तरी ते शत्रू म्हणून तिथे उभे आहेत हे तो विसरून गेलेला आहे मित्रांनो. आणि अपॉर्च्युनिटीज किंवा एखादी थ्रेट आपल्यासमोर ज्यावेळेस ती असते त्यावेळेस ती काय कुठल्या स्वरूपात आहे उभी हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. आपण त्याच्या मागची भूमिका आणि भावना जर समजून घेतलं तर एखाद्या अपॉर्च्युनिटी किंवा थ्रेटला आपण वेगळ्या पद्धतीने डील करू शकू. अर्जुनासारखं आपण इथे कॉन्फ्लिक्शन ऑफ माइंडमध्ये असणार नाही, आपण नेमकं काय करू या विचारात असणार नाही. आणि असे कॉन्फ्लिक्ट्स होणारे संदर्भ आपल्या आयुष्यात सतत येत असतात, जिथे आपण ड्युॲलिटी ऑफ माइंडमध्ये पकडले जातो, हे लक्षात येत नाही की नेमकं हे करू की ते करू, योग्य काय अयोग्य काय. प्रत्येक वेळी श्रीकृष्ण कुठून येणार आहे आपल्यासोबत? प्रत्येक वेळी आपल्याला राईट रॉंगचं डिरेक्शन देणारा लाईफमध्ये कोण असणार आहे? पण हे प्रत्येकाला होतं, अगदी व्यापाऱ्यांपासून उद्योजकांपासून तर कॉमन मॅन जो डील करत असतो त्याला सतत काही ना काहीतरी कॉन्फ्लिक्टिंग थॉट्स येत असतात समोर. कारण समोर जे आहे आणि जे त्याच्या मागची भूमिका आहे ह्या गोष्टीमधलं डिफरन्सिएशन त्याला लक्षात येत नाही. समोर उभे असलेले जरी पितामह असले, समोर उभे असलेले जरी भाऊ असले, नातेवाईक असले, तरी ते उभे असलेले मात्र शत्रू आहेत हे अर्जुनाला दिसत नाही. तो तिथे कॉन्फ्लिक्टिंग माइंडमध्ये गेलेला आहे. याचं व्हाईस वर्सा पण होऊ शकतं, विरुद्ध पण होऊ शकतं की समोर दिसणारी एखादी सुंदर मोहक अपॉर्च्युनिटी ही कधी कधी तुमच्यासाठी थ्रेट पण असू शकते. जर माइंड हा सेटल्ड नसेल, स्थिर बुद्धी नसेल, जो आपण सेकंड अध्यायामध्ये बघणार आहोत, तर ह्या अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स नीट लक्षात येत नाही. मग आपण असे शोकमग्न होऊन, शस्त्रत्याग करून, हताश निराश होऊन, नको ते संदर्भ घेऊन, नको ते विचार घेऊन, नको त्या ज्याला म्हणू एक्सप्लेनेशन्स घेऊन, नको ते एक्सप्लेनेशन्स घेऊन आपण परफॉर्मन्स ब्रेकडाऊनमध्ये जातो. आपण इथे हे समजून घेत नाही की नेमकं मला काय करायला हवं. आणि आपल्यातलं सुद्धा अर्जुन असाच कॉन्फ्लिक्टिंग माइंडमध्ये अडकून पडलेला आहे मित्रांनो. नेमकं काय करावं हेच कळत नसतं बऱ्याच वेळा. आणि आज दुर्दैवाने आपण आपल्या अध्यात्मापासून, आपण आपल्या बेसिक व्हॅल्यूजपासून इतके दूर गेलेलो आहोत की या कॉन्फ्लिक्टिंग माइंड्समध्ये मोस्ट ऑफ the times आपण चुकीचे निर्णय घेतो. विचार करा ना, जर अर्जुनाचा सोबती जर श्रीकृष्ण नसते तर काय झालं असतं? अर्जुन राज्यही गमावून बसलं असतं आणि सगळं जे काही पुढे येणारं फ्युचर आहे ते सुद्धा नकोसं झालं असतं, ते आयुष्य जगावं लागलं असतं. अगदी विचार करा ना, शिवाजी महाराजांना ज्यावेळेस अफजल खान चालून आला त्यावेळेस कॉन्फ्लिक्टिंग माइंड असणारेच सल्ले मिळाले होते ना. कित्येक जण सांगत होते अफजल खानाशी युद्ध करण्यात काहीच उपयोग नाही आहे, त्याच्याशी युद्ध करणं म्हणजे पेक्षा त्याच्याशी आपण सुलह केलेलं परवडेल, त्याच्याशी तुम्ही जाऊन हे करा, तह करा. पण शिवाजी महाराजांना माहिती होतं हा दगाबाज माणूस आहे, याच्याशी एकच मार्ग आहे, तो म्हणजे याला ठार मारणे. कर्तव्य एकच आहे तिथे, याला ठार मारणे. म्हणून शिवाजी महाराज कधीच कॉन्फ्लिक्टिंग माइंडमधून तिथे ऑपरेट नाही केलं. त्यांना क्लिअर होतं की अफजल खानाला मारायचंच आहे, म्हणून त्यांनी सगळी व्यवस्था त्याची केली आणि तेच केलं त्यांनी. जर ते कॉन्फ्लिक्टिंग माइंडमध्ये असते तर विचार करा स्वराज्याचं काय झालं असतं पुढे. त्यामुळे अशी ज्यावेळेस ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस आपल्याला लक्षात घ्यायला हवं की आपल्याला काय डील करायचं आहे, आपल्याला काय हवंय आणि तेच केलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. आपल्यातला अर्जुन ज्यावेळेस असा हताश निराश होऊन कॉन्फ्लिक्टिंग माइंडमध्ये असतो त्यावेळेस श्रीकृष्ण त्याला परत युद्धाला कसं उभे करतात हे बघणं फार इंटरेस्टिंग आहे. तुमच्यातला तो अर्जुन उभं राहणं का आवश्यक आहे आणि तो कसा उभा राहू शकेल हे आपण इथून पुढच्या श्लोकांना एकत्र करून बघूया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला शेअर करा, लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंट हीच आहे की तुमचं आयुष्य, तुमचा बिझनेस आणि तुमचे व्यवसाय अधिकाधिक चांगले झाले पाहिजे. नमस्कार.